हृदयविकाराचा झटका प्राणघातक ठरू शकतो. यामुळे हृदयविकार टाळण्यासाठी सर्व प्रकारची काळजी घेणे गरजेचे आहे. जगभरात हृदयविकाराचा झटका हा अकाली मृत्यूचे एक प्रमुख कारण आहे. हृदयविकार रोखण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना केल्या जातात. शरीरात होणाऱ्या बदलांवरून हृदयविकाराचा धोका समजू शकतो. लोक अनेकदा शरीराने दिलेल्या या सिग्नलकडे दुर्लक्ष करतात, त्यांना किरकोळ मानतात. परंतु या लक्षणाकडे लक्ष दिल्यास तुम्हाला हृदयविकारासारख्या जीवघेण्या आजारापासून बचाव करता येतो. हार्ट अटॅक येण्यापूर्वी कोणती लक्षणे दिसतात हे जाणून घेऊया. हृदयविकाराच्या 48 तास आधीही तुमचे शरीर काही स्पष्ट संकेत देते. छातीत तीव्र वेदना आणि दाब जाणवणे हे हृदयविकाराच्या झटक्याचे पूर्वसूचक आहे. यासोबतच छातीत जडपणा जाणवणे आणि छातीत जळजळ होणे हे देखील हृदयविकाराचे लक्षण आहे. थकवा जाणवणे. नेहमी थकवा आणि अशक्तपणा जाणवणे हे देखील हृदयविकाराचे लक्षण असू शकते. दम लागणे. सामान्य किंवा छोटी हलकी कामे केल्यानंतर जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा तुम्हाला ही समस्या सतत आणि वारंवार जाणवत असेल तर तुम्ही त्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. पाठदुखी. हृदयविकाराच्या झटक्यापूर्वी डाव्या हातात आणि पाठीच्या डाव्या बाजूला तीव्र वेदना जाणवू शकतात. जास्त घाम येणे. थंडीच्या दिवसात किंवा रात्री घाम येणे ही हृदयाशी संबंधित समस्या असू शकते. हे हृदयविकाराच्या झटक्याचे एक पूर्वलक्षण देखील असू शकते. जर तुम्हालाही जास्त घाम येत असेल तर डॉक्टरांशी संपर्क साधावा. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.